जय श्रीराम, जय गोमाता. आज अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अ, जयंतीच्या दिवशी आम्हाला अ, सकाळी सुम दुपारी सुमारे दीडच्या सुमारास गुप्त माहितीदारामार्फत अ, माहिती मिळाली की मलठणच्या दिशेने शिरूरकडे येताना एक अ, गोवंशांनी भरलेली गाडी येत आहे. तर त्या संदर्भात माहिती मिळाली असता आम्ही एकशे बारा नंबरला शिरूर पोलीस स्टेशनला अ, कळवून पोलीस मदतीने ती गाडी थांबवण्याचा थांबवून अ, ती गाडी शिरूर पोलीस स्टेशनला आणलेली आहे. अ, दहा गोवंश आहे. सदर गोवंश आम्ही आत्ता अ, पांजरपोळ संस्था लोणीकंद येथे करत आहे. तर प्रश्न असा आहे की अ, गोहत्या बंदी असताना सुद्धा सर्रासपणे गोवंशाची वाहतूक कत्तलीसाठी होत आहे. तर सदर प्रशासनाने याच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी और पुढील अ, तपास करावा, अशी विश्व हिंदू परिषद बजरंग दलतर्फे आमची मागणी आहे. सर्व गोरक्षकांचे ए- एकच प्रश्न आहे की गोहत्या बंदी असताना सुद्धा गोवंशाची कत्तलीसाठी सर्रास वाहतूक होत आहे, तर प्रशासन यावर काय करते असा संतप्त गोरक्षकांचा सवाल आहे.